नमस्कार, मी सचिन कुलकर्णी Shivshahi Newsवर आपलं स्वागत करतो. Shivshahi Newsच्या बॉलिवूड ब्लास्ट या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत महाराणी येसुबाईंची भूमिका करून महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात नव्हे तर देशभर ज्यांनी आपला लौकिक मिळवला अशा अ, प्राजक्ताताई गायकवाड, त्यांचा एक नवीन चित्रपट येतोय गुगल आई नावाचा. तर महाराणी येसुबाई ते गुगल आई हा त्यांचा प्रवास कसा होता आणि हा चित्रपट नेमका कसा आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा तर Shivshahi Newsच्या बॉलिवूड ब्लास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. सव्वीस जुलैला गुगल आई नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. गुगल आई हे टायटल आम्ही का दिलेलं आहे, तर याचं एक थोडंसं लॉजिक सांगते की आपल्याला जेव्हा काही प्रॉब्लेम येतो तेव्हा आपण लगेच गुगल करतो, सर्च करतो आणि आपल्याला सोल्युशन मिळतं. सो तसाच काही प्रॉब्लेम आपल्या या चित्रपटातल्या फॅमिलीला होतो आणि कशा पद्धतीनं ते सॉर्ट आउट करत जातात तो प्रॉब्लेम आणि कथानक आपलं पुढे सरकतं, तर हे या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. चित्रपटामधील जी गाणी आहेत ती खूप अप्रतिम आहेत. एक मन रंगलंय हे सॉन्ग आता प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स त्याचा मिळतो. अक्षरशः लोकांच्या तोंडात ते सॉन्ग बसलेलं आहे. नंतर टीझर या चित्रपटाचा रिलीज झालेला आहे, तो सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडलेला आहे. त्यामुळे एक कलाकार म्हणून मी तर खूप उत्सुक आहे सव्वीस जुलैला फिल्म थिएटरमध्ये बघायला.
गुगल आईमधलं गाणं जे आहे मन रंगले सध्या ट्रेंड करतंय यूट्यूबवर आणि सोशल मीडियावर. नेमकं हे गाणं काय आहे, म्हणजे लव्ह सॉन्ग आहे आणि ह्यात आणखी कोणती कोणती गाणी आहे? गुगल आईमध्ये गाणी काय आहेत, म्युझिक कसं आहे?
मन रंगलंय हे गाणं सवी सावनी रवींद्र आणि जावेद अली सरांनी गायलेलं आहे आणि खूप अप्रतिम आहे. मला वैयक्तिक ते गाणं प्रचंड प्रचंड आवडलेलं आहे आणि तितकाच रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून सुद्धा मिळतोय, त्यामुळे खूप भारी वाटतंय. त्याच पद्धतीनं या चित्रपटामध्ये एक सॅड सॉन्ग आहे, एक फॅमिली सॉन्ग आहे की फॅमिलीमध्ये कशा पद्धतीने छान एन्जॉयबल मुमेंट्स आहेत ते या चित्रपटात दाखवलेले आहेत. आणि अर्थात खूप कष्ट होते हे सगळे सॉन्ग शूट करत असताना, म्हणजे जे सॅड सॉन्ग आहे ते तर चित्रपटात शूट करत असताना सरांनी जे जे सांगितलं, म्हणजे अगदी कचऱ्यातून जाणं असेल किंवा ते हैदराबाद रामोजी फिल्म सिटीमध्ये जे काही छोट्या छोट्या गल्ली आहेत तिथून प्रवास करत असतानाचं ते सॉन्ग आहे. त्यामुळे सिंगिंग तर खूपच छान आहे, म्युझिक डिरेक्शन खूप छान आहे या सगळ्या गाण्यांचं आणि कलाकार म्हणून एक वेगळी भूमिका मला साकारायला मिळाली, तो एक वेगळा आनंद आहे.
छोट्या पडद्यावरून मोठ्या पडद्यावरची सिल्वर स्क्रीनवरची एंट्री कशी आहे? कारण तिन्ही फॉर्मॅटमध्ये तू काम करतेस की म्हणजे नाटकात आहे, छोट्या पडद्यावर आणि एकदम आता सिल्वर स्क्रीनवर, ते पण साऊथ इंडियन स्टाईल, काय अनुभव होता?
खूप वेगळा अनुभव होता आणि डेफिनेटली तेवढे कष्टसुद्धा होते, कारण फिफ्टी पर्सेंट मराठी क्राऊड आहे, fifty percent South Indian crowd आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह इतर पाच राज्यांमध्ये म्हणजे केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हैदराबाद, तेलंगणा या राज्यांमध्ये सुद्धा या चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे. त्यामुळे तिकडे जाऊन त्या लोकांसोबत संवाद साधणं, त्यांची भाषा समजून घेणं हे सुद्धा एक मोठं काम होतं. पण आम्ही ते सगळं ते सगळ्या संकटांना, त्या सगळ्या कष्टातून पार पडलो आणि अखेर आता एक छान असं प्रोडक्ट तयार झालेलं आहे आणि ते प्रोडक्ट आपल्या सगळ्यांना सव्वीस जुलैला थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे. जे कष्ट घेतले ते खरंच खूप प्रामाणिकपणे घेतलेले आहेत आणि त्याचं चीज व्हावं हीच मागणी आज घेऊन पांडुरंगाच्या चरणी मी आलेली आहे. विठ्ठलाचं दर्शन करून त्याच्या चरणी एवढीच प्रार्थना की नक्की नक्की हा चित्रपट प्रेक्षकांकडून आता तर छान रिस्पॉन्स मिळतोच आहे, पण तितकाच छान रिस्पॉन्स फिल्म रिलीज नंतर सुद्धा आम्हाला मिळावा.
साऊथ म्हणलं की लार्जर दॅन लाईफ, त्याच्यामध्ये इमोशन्स असतात, ॲक्शन असतात, इमो कॉमेडी असते आणि लव असतो, सगळं म्हणजे सगळा मसाला असतो. आणि अ, नेहमी आपल्याला म्हणजे साऊथचं फिल्म पाहताना प्रत्येक कलाकाराला असं वाटत असतं की ह्याचा भाग आपण असावं. आज मराठी मुलगी आज साऊथ स्टाईलमध्ये मराठी चित्रपट घेऊन येते. अ, सगळी टीम तर म्हणजे प्रोडक्शन, डिरेक्शन सगळे साऊथचे आहे. काय वाटतं, साऊथला जसं यश मिळतं तसंच हा गुगल आई पण यश मिळेल?
नक्कीच मला तर खूप खात्री वाटते की हा चित्रपट जसे south films super duper hit होतात तसाच हा आमचा चित्रपट असणार आहे. कारण जसं तुम्ही म्हणालात की तितकीच कॉमेडी आहे, तितकीच फाईट सिक्वेन्स आहे. मी स्वतः याच्यामध्ये फाईट सिक्वेन्स शूट केलेला आहे. आमचे जे विलन आहे दाखवलेले ते नेपाळचे आहेत, नेपाळमधले आहेत आणि त्यांनी आपल्या चित्रपटात काम केलेलं आहे. फाईट मास्टर होते की जे साऊथमध्ये खूप टॉपमोस्ट फाईट मास्टर म्हणून ओळखले जातात, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी फाईट सिक्वेन्स शूट केला. तितकी छान लव्ह स्टोरी दाखवलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असं कम्प्लीट पॅकेज तयार झालेलं आहे गुगल आई म्हणून, तर ते नक्कीच तेवढंच प्रेक्षकांना आवडेल.
अ, शेवटचा प्रश्न असा आहे की लव्ह सीन आहे, लव्ह सॉन्ग आहे, पण आई हा काय कन्सेप्ट आहे? म्हणजे गुगल हे समजलं, पण गुगल आई हा काय कन्सेप्ट आहे तेवढं थोडक्यात.
आपल्या जीवनामध्ये आईचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. तसंच आता एकविसाव्या शतकात जगत असताना मला असं वाटतं की गुगलचं सुद्धा तितकंच अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण गुगलशिवाय आपण जगू शकत नाही. नॉर्मल आपल्याला कुठे जायचं असेल तर आपण लगेच ते गुगल सर्च करतो, गुगल मॅप लावतो. सो तेच या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याचं टायटल गुगल आई असं आहे. आणि आता मी बाकी सस्पेन्स तसाच ठेवेल आणि सव्वीस जुलैला तुम्ही नक्की जाऊन थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट बघा.
नक्कीच गुगल आई या वेगळ्या कन्सेप्टवरचा चित्रपट प्राजक्ता ताई घेऊन येते आणि तिनं आज प्रमोशनसाठी पंढरपूर इथून सुरुवात केलेली आहे. पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन या चित्रपटाचं प्रमोशन ती करते आहे आणि त्यामुळं या चित्रपटाला यश मिळेल अशी तिला खात्री वाटते. आपणही शिवशाही न्यूजच्या बॉलिवूड ब्लास्टच्या माध्यमातून त्यांच्या चित्रपटाला शुभेच्छा देऊया. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.